Siddhu आणि Bhavnaच्या लग्नासाठी वहिनी टाकणार नवीन डाव. या डावात अडकणार का सिद्धू आणि Bhavna? lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शोमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच सिद्धू Bhavnaला आपलं करण्यासाठी सगळे प्रयत्न करताना दिसतो. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे व्यंकीवर फुलराणी खूपच ओरडत असते, तिथेच lakshmi सुद्धा मंदिरात पोहोचलेली आहे. ती व्यंकीवर ओरडत असते तेव्हा lakshmi हे सगळं बघते आणि त्यानंतर व्यंकीबद्दल झालेला फुलराणीचा गैरसमज दूर करताना ती दिसते. ती म्हणते की तो इतके वेळ काही बोलत नाही आहे, ह्याचाच अर्थ असा आहे की तो बोलू शकत नाही आणि त्याला ऐकूही येत नाही म्हणून. हे ऐकल्यावर मात्र फुलराणी थोडी थबकतेच आणि तिला स्वतः केलेली चूक सुद्धा लक्षात येते आणि त्यांच्या दोघांमधला गैरसमज lakshmi दूर करते. पुढे बघायला मिळते की सिद्धू तयार होऊन आता पुन्हा एकदा Bhavnaला भेटण्यासाठी निघालेला आहे आणि त्याच वेळी त्याला Nilambari अडवते. Nilambari त्याला म्हणते की तुझा ताप बरा झाला का, कुठे निघालास? आणि त्यानंतर मात्र ती म्हणते की म्हणजे हे सगळं तुझं सोंग होतं. तर तिला काही सिद्धू उत्तर देत यातच त्याचे मित्र तिथे पोहोचतात आणि सिद्धूला घेऊन निघून जातात. तेव्हा मात्र Nilambari म्हणते की हा सगळं सिद्धूचा सोंग होता Bhavnaसाठी आणि आता मला Bhavnaच या घरात सिद्धूची बायको म्हणून हवी आहे. नेमकं का Nilambari Bhavna आणि सिद्धूचं लग्न लावून देण्यासाठी प्रयत्न करते हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल की तिचा काय स्वार्थ आहे. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.